नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. रात्री 8:10 झालेली आहेत आणि आत्ता मी दुपारचा चहा घेते आहे. चहा घेतल्याशिवाय चैन पडत नाही, चहाच घ्यावा लागतो. आणि मी बाहेरचा विथ शुगर चहा पित नाही. संध्याकाळी जरा बाहेर जावं लागलं होतं एका मीटिंगसाठी आणि त्यामुळे अर्थातच घरी येऊन मी आत्ता चहा पिते आहे. उन्हाळा जरी असला तरी चहा पिणं फार मस्ट आहे. जर चहा प्यायला नाही तर रात्री झोपही लागणार नाही. जास्त चहा प्यायला तरी झोप लागत नाही आणि नाही चहा प्यायला तरी झोप लागत नाही, असंच असतं ते. याला काही चहाचं व्यसन आपण म्हणू शकत नाही, पण ही चहाची आपली सवय आहे आणि शरीराला चहासुद्धा आवश्यक आहे. थोड्या प्रमाणामध्ये प्यायलेला चहा हा नक्कीच औषधासारखा काम करत असतो. तर तुम्ही म्हणाल की चहा पिऊ नये, येऊ नये, ते येऊ नये. अतिप्रमाणामध्ये चहा पिऊ नये, अतिप्रमाणामध्ये कॉफी पिऊ नये, पण योग्य प्रमाणामध्ये चहा आणि कॉफी ह्यासुद्धा गोष्टी शरीराला औषधासारख्याच उपयोगी आहेत, उत्साहवर्धक आहेत, एनर्जी पेय आहे. मग तुम्ही मला विचाराल की तुम्ही काय पिता, तर मी तुम्हाला विचारते तुम्ही काय पिता, चहा पिता का कॉफी पिता? तर मी तुम्हाला सांगते, मी सकाळी कॉफी पिते आणि आत्ता मी चहा पिते. आत्ता म्हणजे 8 वाजता नव्हे, संध्याकाळच्या वेळेला मी चहा पिते. का तर मला असं वाटत असतं की कॅफेनसुद्धा म्हणजे कॉफीसुद्धा शरीराला आवश्यक आहे आणि चहासुद्धा शरीराला आवश्यक आहे. सकाळी जर का मी चहा प्यायला लागले ना तर मला बऱ्याच वेळेला जळजळतं. मी काय पिऊ शकत नाही असं नाही, मला काही त्रास होतो असं नाही, पण मला 1-2 वेळा असं झालं होतं की सकाळच्या वेळेला 3-4 चहा प्यायला गेले होते, चहा प्यायले गेले होते आणि मग बाहेर गेल्यामुळं आणि मग नंतर मग मला जळजळायला लागलं. बाकी काही प्रॉब्लेम नाही, पित्त झाल्यासारखं झालं. आणि म्हणून मग मी सकाळी उठल्यावरती घरात तरी कॉफीच पिते, नंतर घरात कॉफी पिते आणि समजा सकाळच्या वेळेला कुठे बाहेर जावं लागलं तर तिथे चहा हा होतोच, मग तेव्हा मी चहा पिऊ शकते आणि पिते. तर आत्तासुद्धा दुपारच्या वेळेला आत्ता ज्या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणचा चहा एवढा गोड होता की मला तो काही प्यावासा वाटला नाही. आणि चहा कसा असावा याबद्दल माझं खूप असं, मी अशी चूजी आहे. मला असा तो खूप जास्त कडू असलेला असा चहा, खूप जास्त गोड असलेला चहा मला नाही आवडत, कमी दुधाचा नाही आवडत. तर माझ्या पद्धतीने घरी केलेला चहाच मला आवडतो. म्हणजे ज्याच्यातमध्ये आम्ही पाण्यामध्ये चहाची पावडर टाकून उकळते मी आणि त्यानंतर तो उतरवते गॅस बंद करून आणि मग त्यानंतर गाळायचा आणि मग त्याच्यामध्ये वरनं दूध घालायचं. असं म्हणजे ते सुद्धा गरमच असतं दूधसुद्धा, पण वरनं दूध घालायचं चहाच्या कपामध्ये. असा चहा मला आवडतो. काही जणं चहा उकळताना त्याच्यात दूध घालतात आणि मग त्यामध्ये मला तो अतिशय कडू झालेला किंवा प्रचंड उकळलेला चहा मला आवडत नाही. त्यामुळे बाहेर गेल्यावरती मी शक्यतो चहा प्यायचं टाळते, पण तरी समजा त्यातल्या त्यात जरा विदाऊट शुगर असेल, कमी शुगर असेल तर पिऊ शकते. तर तुम्ही हा आजचा विषय काय होता मी तुम्हाला सांगते. तर जास्त चहा प्यावा की नाही, कॉफी प्यावी की नाही, तर चहा आणि कॉफी हे योग्य प्रमाणामध्ये जर का तुम्ही घेतलं तर तुमच्यासाठी ते एनर्जी पेय आहे, चांगलं डिटॉक्स ड्रिंक आहे. काहींना डोकं दुखायची एक सवय असते, तर ते तुम्ही चहा प्यायलं की बरं वाटतं, छान वाटतं, मस्त. आल्याचाच घ्यायला पाहिजे असा काही नाही, थोडासा प्यायला तरी मस्त वाटतो थोडा चहा. तर माझासुद्धा थोडा चहा म्हणजे हा एवढा ग्लास भरून म्हणजे कप भरून मी चहा पिते बरं का, मला आवडतो. आता मस्त चहा मी 8:15 झालेले आहेत, तर आता मी एन्जॉय केलेला आहे रात्री चहा. म्हटलं आता तुमच्याशी जरा गप्पा मारूया. संध्याकाळच्या वेळेला मीटिंग होती, कारण तुम्हाला माहिती आहे सगळीकडे इलेक्शनचं वातावरण आहे. आपल्याला पंतप्रधानांच्यासाठी ही इलेक्शन आहे. हो, हे इलेक्शन पंतप्रधानांच्यासाठी आहे. लोकल लेवलवरची जी इलेक्शन असतात ती विधानसभेची असतात, आत्ताची लोकसभेची जी असतात ती पंतप्रधानांच्यासाठी इलेक्शन असतं. आणि आपल्याला हवा तो आपल्या देशाचा विकास करणारा पंतप्रधान आपल्याला आत्ता मिळालेला आहे आणि यासाठी तोच पंतप्रधान परत व्हावा यासाठी आपली ही लढाई चालू आहे, कष्ट चालू आहेत आणि त्यासाठीच आजची ही मीटिंग होती. तुम्हाला एका गंमत सांगते बरं का. आता कसं झालेलं आहे तुमच्या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये सांगते की ही गठबंधन एक झालेली असतात ह्यांची. मागच्या वेळेला जे गठबंधनमध्ये असतात ते यावेळेला गठबंधनमध्ये नसतातच. म्हणजे युती जे म्हणतात, मागच्या वेळेला ह्यांच्या युतीमध्ये जे होते ते ह्या वेळेला नाहीच आहेत. मागच्या वेळेला आम्ही ज्यांच्यासाठी प्रचार केला होता आणि निवडून आणलं होतं ते या वेळेला अपोजिटला आहेत. कार्यकर्त्यांच्यामध्ये इतकं कन्फ्युजन असतं, इतकं कन्फ्युजन असतं का, म्हणजे समजत असतं सगळं काय करायचं काही नाही, पण कार्यकर्त्यांच्यामध्ये एक वैयक्तिक इमोशनली ते त्या व्यक्तीशी पक्षाशी जुळलेले असतात किंवा ती जी मैत्री झालेली असते अनेक कार्यकर्त्यांची एकमेकांच्या सोबत काम करताना, ते काम करायचं म्हणजे एक धुंदी असते हो. घरोघरी जायचं, रोज भेटायचं, आज काय करायचं, आज काय करायचं, हे सगळं करायचं, एक मस्त धुंदी असते ती, एन्जॉयमेंट असते खूप आयुष्यात. हे सगळ्यांनी एकदा केलं पाहिजे बरं का. आपण म्हणतो नाही नाही राजकारण नको, राजकारण नको. अहो राजकारणात सुद्धा एकदा पडून बघा, पण कार्यकर्ता म्हणून पडा बरं का, फार मजा असते. <laughs> तर आत्ता काय झालेलं आहे आमचं, मागच्या वेळेला ज्यांच्यासाठी आम्ही निवडून दिलं ज्यांना आणि ज्यांच्यासाठी प्रचार केला ते आता विरोधीत आहेत. आणि त्यामुळे आता गोंधळ इतका होतो ना, कार्यकर्त्यांच्यात कार्यकर्त्यांच्यात गोंधळ होतो सगळा प्रचंड, आणि कळतच नाही की काय करावं. तेच ते भांडत असतात कार्यकर्ते, हा नको तो नको तो नको हा नको म्हणून भांडत असतात. तर तुम्हाला गंमत सांगते की असं व्हायला लागलेलं आहे. पण मग हेच तर कार्यकर्त्यांना समजून द्यायचं आहे. वरचे वरिष्ठ लोकं जी असतात, वरची जी माणसं असतात त्यांच्यात ती अंडरस्टँडिंग असतं, मॅच्युरिटी असते. पण कार्यकर्ते हे थोडेसे इमोशनली, भावनिकवरती ते एकमेकांशी जुळलेले असतात. त्यामुळे मग एकमेकांच्यात वाद होतात, तुझा उमेदवार माझा उमेदवार. मग नंतर लक्षात येतं, अरे आपला आता एकच आहे उमेदवार, आपण एकत्र आहोत, एका ह्याच्यात आहोत. आणि मग मागच्या वर्षीचा जो आपण ज्याच्याबरोबर काम केलेलं असतं तो समोर आला की मग आपल्या आपल्यामध्ये आता आपण विरोधी आहोत ना, तर मग कसं वागायचं, कसं बोलायचं, फार अवघड आहे बरं का. म्हणजे ही जी राजकारण आहे आणि ही निवडणूक आहे, राजकारण काही अवघड नाही आहे, कारण राजकारणी लोकं वरच्या लेव्हलवरची जी असतात त्यांना हे सगळं म्हणजे जमतं, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी, कार्यकर्त्याला ह्या जमत नाहीत आणि <laughs> तो याच्यात भरडला जातो. म्हणून कार्यकर्त्यांच्यात भांडणं होतात, कारण की ते भावनिकरित्या फार गुंतलेले असतात. आजही आमची तीच सगळी गंमत गंमत झाली, कोण कुणाच्या विरोधात, कोण कुणाच्या सोबत. कारण मागच्या वेळेला जे विरोधात होते ते सोबत होते आत्ता, आणि मागच्या वेळेला जे सोबत होते ते आता विरोधात आहेत. पण ठीक आहे की आत्ता आपल्याला आपल्या देशाचा विकास गेले 10 वर्ष ज्यानं केलेला आहे. मग तुम्ही म्हणाल, तुम्ही महागाईच्याबद्दल बोलाल ना की महागाई अशी वाढली, महागाई तशी वाढली, महागाई सगळ्या जगात वाढलेली आहे. त्यामुळे महागाई हा इश्यू न घेता प्रगती काय झालेली आहे आपल्या देशाची हे आपण बघितलं पाहिजे. साधी गोष्ट, एक छोटासा मी तुम्हाला उदाहरण देते की आम्ही वैष्णोदेवीला गेलो होतो 15 वगैरे वर्षापूर्वी, 15-20 वर्षापूर्वी. आणि वैष्णोदेवीला आम्ही जेव्हा गेलो होतो त्यावेळेला काश्मीरी पंडितांचं ते स्थलांतर झालं होतं, सगळं तिथून हाकलून देण्यात आलं होतं. काश्मीर नंदनवन असलेलं काश्मीर हे उजाड वाळवंट भकास आणि दहशतवादाच्या खाली गेलं होतं. आम्ही जेव्हा वैष्णोदेवीला गेलो त्यावेळेला आम्हाला फुल प्रोटेक्शनमध्ये आमची बस सोडली होती. मागे पुढे ही सगळ्या जवानांच्या गाड्या, सुरक्षा दलाच्या गाड्या आणि मध्ये त्या आमच्या टुरिस्ट बसेस हे वैष्णोदेवीला गेले होते. म्हणजे आम्ही पर्यटनासाठीच गेलो होतो, टुरिस्ट बसनीच गेलो होतो, पण तेव्हा तसं दहशतवादी असं वातावरण होतं तिथं. पण आता तुम्ही लक्षात घ्या की ह्या 10 वर्षामध्ये जे मी फक्त काश्मीरचंच उदाहरण देते, बाकी सगळं कारण की ते सहज आणि सोपं देण्यासारखं आहे, तुमच्या लक्षात येण्यासारखं आहे, आणि बाकी तुम्ही आजूबाजूला सुद्धा या अशा सगळ्या गोष्टी बघा.
तर त्याच काश्मीरमध्ये आता जर का तुम्ही बघितलं तर अगदी सहज जण, अगदी मी तुम्हाला सांगते गल्लीतले प्रत्येकजण आता ह्या वेळेला काश्मीरला गेलेलं आहे, कारण की बर्फ पडला आहे तिथे. म्हणजे जे दहशतवादाखाली काश्मीर गेलं होतं आणि नंदनवनाचं वाळवंट ज्याचं झालं होतं ते पुन्हा एकदा नंदनवन झालेलं आहे, पर्यटकांचं नंदनवन झालेलं आहे, स्वर्ग आहे तो आत्ता आपल्यासाठी. आणि आपण तिथे जाऊ शकतोय बिनधास्तपणे, आपण तिकडे जाऊन आनंद घेऊ शकतोय, काश्मीरचा आनंद घेऊ शकतोय. आणि हे केवळ झालेलं आहे तर आपल्या आत्ताच्या सरकारमुळे आणि आपल्या आत्ताच्या पंतप्रधानांमुळे. आणि असंच बऱ्याच ठिकाणी, आणि एक तुम्हाला छोटंसं उदाहरण, हे एक उदाहरण झालं तुम्हाला की ज्या ठिकाणी, आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला याच्या पुढे ज्या केदारनाथ यात्रा आहेत किंवा अमरनाथ यात्रा आहेत ह्यासुद्धा सुलभ होणार आहेत. याला कारण त्या एवढ्या दुर्गम ठिकाणी अतिशय चांगल्या चांगल्या सोयी व्हायला लागलेल्या आहेत, रस्ते चांगले व्हायला लागलेले आहेत, वेळ कमी असणार आहे. म्हणजे भीतीदायक जे होता तो प्रवास, दुर्गम प्रवास होता, कठीण प्रवास होता, तो सुद्धा आता कमी होणार आहे. त्या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीने आणि आपल्याला तिथे जाऊन एक ट्रेकिंग करता येणार आहे, आपलं धार्मिक स्थळ आहे ते, त्याचप्रमाणे एक आनंद आपल्याला मिळणार आहे. तर हे सगळं आपण चारधाम यात्रा वगैरे ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या आपण बघतोय की त्या खूप सोप्या होणार आहेत हळूहळू. तर त्या सगळ्याच दृष्टीने तिथं सुखसोयी व्हायला लागलेल्या आहेत. मग तिथे रोपवे झालेले आहेत, विमानाची सोय, हेलिकॉप्टरची सोय झालेली आहे, इतरसुद्धा तिथं सगळं सोयीचं झालेलं आहे, भीतीदायक काही नाही. जे आहे ते निसर्गात जो काही थोडासा अजूनही भीतीदायक आहे तोच, पण त्याखेरीज इतर जी दहशतवादाची भीती होती ती आता कमी झालेली आहे. लोकं जास्त प्रमाणामध्ये आणि जास्त मनापासून आणि बिनधास्तपणे प्रवास करू शकतायत. हे एक उदाहरण सांगते आणि हेही ह्या 10 वर्षातच झालेलं आहे. आणि एक तुम्हाला सांगते की गंगा मैया जी आपली प्रचंड प्रदूषण होतं त्या ठिकाणी, आपल्या नद्यांचं प्रदूषण प्रचंड होतं. तर एक गंगा मातेचंच मी उदाहरण तुम्हाला देते की ती गंगा माता प्रदूषण मुक्त झालेली आहे. जिथे मला आठवतंय की माझे आईवडील जेव्हा गेले होते तेव्हा असं म्हणत होते की नाही, त्या गंगाच्या ह्याच्यात आंघोळ करायची तर नको वाटतं, समोर अशी प्रेतं वगैरे वाहतात, घाण येते, हाडंबिडं अशी हाताला लागतात वगैरे, माझ्या आईने म्हटलेलं मी आठवलेलं आहे. पण तेच आता जेव्हा मी अजूनही गेलेली नाही आहे, माझ्या घरचे सगळेजण जाऊन आलेले आहेत, मी अजूनही माझं राहिलेलं आहे, कारण मी घर सांभाळायला घरी, त्यामुळे बाकीचे सगळे फिरू शकले. तर आता मी यूट्यूबवर खूप एन्जॉय केलं हे सगळं. तर आता हीच गंगामय्या एवढी स्वच्छ झालेली आहे, एवढी सुरक्षित झालेली आहे, एवढी सुंदर झालेली आहे प्रदूषणमुक्त झालेली आहे. हे तर आपण बघतोय, रोजची गंगा आरती आपण एन्जॉय करतोय, सगळ्याच गोष्टी म्हणजे पर्यटनाच्याही दृष्टीने खूप सुंदर झालेलं आहे. तर हे सुद्धा जे झालेलं आहे हे गेल्या 10 वर्षामध्ये झालेलं आहे. म्हणजे बघा हं, त्याचप्रमाणे तुम्ही म्हणाल की हे झालं पर्यटनाविषयी, पण माणूस पर्यटन कधी करू शकतो? जेव्हा थोडीशी आर्थिक सुबत्ता येते, अशा वेळेला येते. एक तुम्हाला आणि सांगते, आपल्याच देशामध्ये आपली जी मुलं शिकतायत त्या शिकलेल्या मुलांनी सगळ्यांनीच बाहेर परदेशात जायचं हा एक ट्रेंड आला होता. तो ट्रेंड उलटा चालू झालेला आहे. म्हणजे त्याला रिव्हर्स मायग्रेशन म्हणायला लागलेत का रिव्हर्स इमिग्रेशन म्हणायला लागलेले आहेत. आपली मुलं लहानपणापासून बाहेर घेऊन जायची, बाहेर परदेशात वाढवायची आणि साधारणतः 5वी 6वी 7वीला मुलं आली की ती परत भारतात परत घेऊन यायची, हा ट्रेंड आता चालू झालेला आहे. ह्याला कारण आपल्या इथली शिक्षण पद्धती अतिशय चांगली झालेली आहे, शिक्षण खूप चांगले झालेलं आहे, चांगल्या चांगल्या शाळा आहेत. आपल्या इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळासुद्धा खूप चांगल्या चांगल्या झालेल्या आहेत, खूप सुख सोयी झालेल्या आहेत तिथं. शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा आपला देश आता प्रचंड म्हणजे प्रचंड प्रगत झालेला आहे. आपला देश किती किती पद्धतीने प्रगत झालेला आहे हे जर का आपण फक्त काही न्यूज बघतो, त्या न्यूजवरती त्यांनी जे दाखवलं ते बघतो, पण आपण जर का आपल्या स्वतःची बुद्धी वापरली तर आपल्या लक्षात येईल, आपल्या आपल्या फार व्हायला लागले बरं का, तर आपल्या लक्षात येईल. आपण फक्त महागाई म्हणतो, गॅस एवढा झाला, हे झालं ते झालं, पण ही गोष्ट लक्षात घ्या की आपण मिळवतोही तेवढंच. पूर्वी माझ्या वडिलांना 100-150 रुपये पगार होता, आता तसं नाही आहे. आता मुलांना किती पगार आहेत त्याच्यावर 4-5 शून्य लावा ना तुम्ही. म्हणजे मला काय म्हणायचं की आता पगारही तेवढे वाढलेले आहेत, आपल्याच देशात पगार वाढलेले आहेत. त्यामुळे परदेशामध्ये जाऊन मोठ्या पगाराच्या नोकऱ्या करायच्या याच्यापेक्षा त्याच्या निम्म्या पगारामध्ये, परदेशापेक्षा निम्म्या पगारामध्ये येऊन आपल्या भारतातल्या सर्व प्रकारच्या सुखसोयी सह, आणि आपला भारत एवढा प्रगत आहे आता की सर्वजण आता पुन्हा एकदा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून परत एकदा मायदेशी यायला लागलेले आहेत, आपल्या भारत देशामध्ये पुन्हा एकदा यायला लागलेले आहेत. म्हणजे आपली मुलं जी शिक्षण झाल्यानंतर बाहेर गेलेली आहेत ती पुन्हा मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पुन्हा भारतात यायला लागलेली आहेत. ह्याला कारण आपल्या इथे उद्योगधंदे, शिक्षण सगळ्याच दृष्टीने प्रगती झालेली आहे. पण आपला एक स्वभाव आहे की आपण म्हणतो की आमच्या इथे काहीही सोयी नाहीत, आमच्या इथे प्रगती झालेली नाही, आमच्या इथे विकास झालेला नाही. कारण सारखी तक्रार करायची ही एक आपला मनुष्य स्वभाव झालेला आहे. दुसऱ्याचं सगळं चांगलं आणि आपलं वाईट असं बघण्यापेक्षा आता नीट डोळे उघडून बघा, विचार करा. आपण टीव्हीवरच्या सगळ्या बातम्या बघतो, टीव्हीवरच्या जाहिराती बघतो, याच्यापेक्षा सुद्धा काय घडलंय आज मला असं वाटतंय की नाही, आज माझ्या नातवंडांच्यासाठी इथे शिक्षण जास्त चांगलं आहे, माझ्या मुलांच्यासाठी तिकडच्या नोकऱ्यांच्यापेक्षा इथे जरी कमी पगाराच्या नोकऱ्या असल्या तरी इकडे जास्त चांगलं आहे. त्यांच्या बुद्धीचा वापर या ठिकाणी जास्त चांगला आहे. त्या ठिकाणी फक्त काय आहे हो, त्या ठिकाणी फक्त पॉप्युलेशन कमी आहे, लोकसंख्या कमी आहे, लोकसंख्या कमी आहे त्यामुळे प्रदूषण कमी आहे, त्यामुळे सुंदरता जास्त आहे, वापर जास्त नाही. पण तसं किती 2-2 तास ट्रॅव्हलिंग करून जायचं, 2-2 तास ट्रॅव्हलिंग करून यायचं. आपल्या इथे अहो एक फोन केला तरी म्हाताऱ्या माणसांच्यासाठी सुद्धा रिक्षा येतात, कॅब येतात. अगदी तुम्हाला समजा इथून दुसऱ्या गावाला जायचं असेल तर तुम्ही ते निरनिराळ्या ॲपवरून गाड्या बुक करू शकता. साध्या गावातल्या गावात इथून कोपऱ्यापर्यंत तुम्हाला बँकेला जायचं आहे, मार्केटला जायचं आहे, फोन करून तुम्ही बोलवू शकता. आहात का तुम्ही दादा? दादा म्हणतात हो मी 10 मिनिटात येतात. रिक्षावाले दादा म्हणतात मी 10 मिनिटात येतो, मी आत्ता इथे इथे आहे. ते दादा येतात, तुम्हाला घेऊन जातात, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातात, औषधं घेऊन आणून देतात, बँकेत घेऊन जातात. म्हणजे इथे तुमचं म्हातारपण पण सुखाचं आहे. मुलांच्या दृष्टीने सुद्धा इथे आत्ता शिक्षणसुद्धा चांगलं आहे. आईवडिलांच्या दृष्टीने, मुलांच्या दृष्टीने, सगळ्याच दृष्टीने हे आत्ता आपला देश हा प्रगतीपथावरती आहे. जो देश आपला कदाचित कर्जबाजारी आणि काय म्हणतात त्याला उजाड वाळवंट होईल, काय होईल ह्या देशाचं असं एक 20 वर्षापूर्वी वाटलं होतं, ते आता नाही. आपला देश प्रगतीपथावरती आहे आणि हे आपण कुठेतरी मान्य करायला पाहिजे. आपण फक्त गॅस, किराणा माल महाग झालेला आहे, किती सारी महागाई आहे आणि किती उन्हाळा वाढलेला आहे. अरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नॉर्मल आहेत, सगळ्या जगामध्येच होत आहेत, ह्या फक्त आपल्याच इथे होत आहेत असं नाही. तर आपल्याला काय बघायचं आपल्या मुलांच्या दृष्टीने, आपल्या पुढच्या पिढीच्या दृष्टीने आणि आपलं आयुष्य मागच्या लोकांच्यापेक्षा किती सुखाचं गेलं हेही आपण बघायला शिकलं पाहिजे. आपलं आपण बघायला शिकलं पाहिजे. आपण ठरवलं पाहिजे तेवढे आपण बुद्धिवान आहोत, तेवढा आपण प्रत्येक व्यक्ती विचार करू शकते आणि तो आपण केलाच पाहिजे.
गेल्या 10 वर्षामध्ये जी आपल्या देशामध्ये प्रगती झालेली आहे, तुम्ही म्हणाल कुठे दिसतोय विकास, कुठे दिसतोय विकास? अहो का, तुम्ही जर का गावाच्या बाहेर गेलात तर सगळे रस्ते बघा, सगळे रस्ते प्रचंड सुंदर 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 आहे. अहो सगळे दुर्गम भागामध्ये सुद्धा रस्ते सुंदर झालेले आहेत, खेडोपाडी रस्ते सुंदर झालेले आहेत. आमच्या गावाकडे डोंगर होते, त्या डोंगरांमध्ये रस्ते चांगले झालेले आहेत. डोंगराळ जमिनी ज्या खडकाळ होत्या त्या आता रस्ते करण्यासाठी घेतल्या आणि त्या लोकांना ज्या खडकाळ जमिनी होत्या त्यांनासुद्धा आता पैसे मिळत आहेत त्याचे. म्हणजे दुर्गम भागामध्ये जे तिथेसुद्धा आता रोजगार उपलब्ध झालेला आहे. ह्या सगळ्यांच्या गोष्टीमुळे आपण घराच्या बाहेर पडत नाही ना, म्हणून आपल्याला या गोष्टी माहीत होत नाहीत. त्यामुळे फक्त गॅस वाढलेला आहे, पेट्रोल वाढलेलं आहे, ह्या सगळ्या आणि किराणा वाढलेला आहे, महागाई वाढलेली आहे, एवढं सगळं म्हणत बसण्यापेक्षा हे सगळं वाढत जाणारच. कारण माझ्या वडिलांच्या, माझ्या आईच्या लग्नामध्ये सोनं होतं 90 रुपये तोळा. माझ्या लग्नाच्या वेळी सोनं होतं 1800 रुपये तोळा आणि आता झालं आहे 80,000 रुपये तोळा. हे होणारच आहे. मग तेवढी आपली मिळकतसुद्धा वाढलेली आहेच ना. तर मला एकूण सांगायचं की ही महागाई महागाई हा डोक्यात विषय न घेता आपल्या पुढच्या पिढीच्या दृष्टीने आपल्या देशामध्ये किती स्थिरता आलेली आहे, किती प्रगती झालेली आहे आणि किती रोजगार निर्माण झालेला आहे. आपली मुलं जो मधला काळ होता बाहेर जात होती सगळी शिकलेली मुलं, ती मुलं पुन्हा कशी परत यायला लागलेली आहेत हाही विचार करा. ती का परत येत आहेत तर या ठिकाणी त्यांना जास्त चांगलं वाटतं. एकच मी परवा आत्ता मी माझ्या एका पुतण्या माझा म्हणाला, अगं म्हणला काकू आम्हाला तर ते किती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे पैसे जेव्हा द्यावे लागतात खरेदी करताना किंवा बिलं भरताना तर ती त्या त्या ॲपवर जाऊन भरावी लागतात आणि दरवेळेला तो OTP येतो आणि दरवेळेला ते पैसे बँकेतनं कट होतात. पण इथे काय, इथे सगळं एकच जीपे किंवा पेटीएम ह्याच्यावर एका किंवा ते भीम ॲप त्याच्यावर एकावरच होतं आहे सगळं. म्हणजे एका बँक खात्याला ते जोडलेलं असतं आणि लाईटची बिलं पण त्यातनंच भरायची, भाजीवाल्यालाच कोथिंबिरीवाल्याला भाजी ते पैसे पण त्याच्यातनंच द्यायचे, पेट्रोलचे पैसे पण त्याच्यातनंच द्यायचे, शाळांच्या फिया पण त्याच्यातनंच भरायच्या. सगळे व्यवहार हे एका ॲपमधनं होत आहेत आणि हे आपल्या इथं होत आहे. म्हणजे ह्याही गोष्टी ज्या आहेत ह्या विकासाच्याच आहेत, प्रगतीच्याच आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी जर अशाच आणि थोड्या पुढे असा विकास होत राहत असेल आणि प्रगती व्हायची असेल तर आपले पंतप्रधान हेच राहायला पाहिजे.
तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही ह्या कमेंटमध्ये लिहू शकता. मी कुणाचंही नाव या ठिकाणी घेतलं नाही, कारण बुद्धी तुम्हाला आहे, विचार करायची ताकद तुमच्यात आहे. कुणालाही वाईट बोलायचं, कुणाला चांगलं बोलायचं यापेक्षा सुद्धा आपल्या पुढच्या पिढीच्या ह्यानी, माझ्या नातवंडांच्यासाठी, माझ्या मुलासाठी काय व्हायचं ते आतापर्यंत झालेलं आहे. माझ्या नातवंडांच्यासाठी पुढे काय व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे, त्यांचा विकास कसं व्हायला पाहिजे, हे जर किंवा त्यांची सुरक्षितता कशी व्हायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जर का विचार केला तर मला असं वाटतं की अजूनही काही वर्ष, अजूनही 1-2 टर्म्स तरी याच पंतप्रधानांना मिळाल्या पाहिजेत असं मी तुम्हाला सांगतीये. हा माझा विचार आहे. तुमचा विचार काय असेल तो तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे लिहू शकता. चांगल्या शब्दात लिहायचं, वाईट कमेंट्स आपण उडवून टाकतो. कोणीतरी आज लिहिलेलं आहे, मॅडम फारच हुशार आहेत, आपल्या विरोधात बोललेलं उडवून टाकतात कमेंट. हो, त्यात काय एवढं मोठंसं, ती आम्हाला सोय दिलेलीच आहे ना. आणि तुम्ही वाईट लिहिणार माझ्याविषयी किंवा माझ्या व्हिडिओविषयी आणि मी ते ठेवायचं होय, कसं शक्य आहे? मी उडवणारच ना. सिम्पल, चांगलं चांगलं लिहा आणि तुम्हाला जे काही चांगल्या पद्धतीने लोकांना शिकवायचं आहे ते शिकवा. तुमचे विचार चांगल्या पद्धतीने मांडायचे ते मांडा. त्यासाठी आपलं हे चॅनल आहे, त्यावरती तुमचे चांगले विचार असतील, चांगली मतं असतील तर जरूर ठेवली जातील. पण तुम्ही मुद्दाम विरोधामध्ये वेडवाकडं लिहायला गेलात तर ते मात्र नाही ठेवलं जाणार. कारण माझं चॅनल चालवण्यासाठी मला खूप कष्ट पडतात, व्हिडिओ करण्यासाठी खूप कष्ट करतात, एडिटिंग करावं लागतं, अपलोडिंग करावं लागतं, बऱ्याच गोष्टी असतात. आणि ते सगळं करून तुमच्याशिवाय कोण खाणार? आणि त्याशिवाय मी चॅनलवरती ठेवायच्या कमेंटमध्ये नाही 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 मिले, ऐसा नाही जमेगा. बाय. तर हां, आणि एक सांगायचं राहिलं, मतदान जरूर करायचं. लक्षात आलं का? हे असं दाखवायचं सगळ्यांनी. मी तर दाखवणार आहे बाबा, आमच्याकडे 7 तारखेला आहे, तर मी असं असं करून दाखवणार आहे, मी आज मतदान केलं. तर सगळ्यांनी तुम्ही तुमच्या तुमच्या सोशल मीडियावरती फोटो टाका, तुमचा प्रोफाईलला फोटो लावा की मतदान केलं. स्वतःही मतदान करा, आपल्या आसपासच्या लोकांनाही मतदान करायला लावा. आणि हे बघा, शेवटी विचार करा, बुद्धी वापरा आणि मग तुम्हाला ज्याला योग्य वाटेल त्या व्यक्तीला मतदान तुम्ही करा, पण मतदान जरूर करा.